ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील सहा ग्रामपंचायत हद्दीत जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून मंजूर करण्यात आलेल्या कामांची परस्पर खोटी बिले काढल्याची तक्रार जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम कंत्राटदार संघटना पनवेल अध्यक्ष निलेश म्हात्रे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली होती. या तक्रारीची गंभीर दखल मुख्य कार्यकारी अधिकारी प्रभारी सत्यजित बडे यांनी घेतली असून या प्रकरणी चौकशी करून तक्रारीत तथ्य आढळल्यास पोलीस स्थानकात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत. पनवेल तालुक्यातील उसरली, नेरेपाडा, शिवकर, खेरवाडी, कोळखे या ग्रामपंचायत रस्त्यांची तर पालीदेवद ग्रामपंचायतीत संरक्षण भिंत बांधण्याचे काम जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून मंजूर करण्यात आले होते. या कामांची परस्पर खोटी बिले काढण्यात आल्याची तक्रार निलेश म्हात्रे यांनी निवेदनाच्या माध्यमातून निलेश म्हात्रे यांनी केली होती. तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेत मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे यांनी या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश बांधकाम विभागाला 12 मार्च रोजी दिले. तसेच चौकशीत तथ्य आढळल्यास पोलीस स्थानकात फौजदारी तक्रार दाखल करण्याचे निर्देशही दिले. मुख्य कार्यकारी अधिकारी बडे यांनी चौकशीचे आदेश देताच बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रसन्नजित राऊत यांनी वरील कामांची व अदा करण्यात आलेल्या बिलांची चौकशी हाती घेतली आहे.
ते बिलं निघाली, ती खोटी बिलं निघाली, त्याचं काय? पोलीस केसला आपण कोर्टला बोलतो. आज होईल ना नक्की? आज नक्की होईल ना? बरं. आता ही आज पोलीस केस होईल आणि मग त्याच्यानंतर आता मार्च एंड जवळ आला. ज्यांनी कामं करून भरपूर दिवस झालेले आहेत, त्यांना आता कळलं की त्यांची बिलं ऑलरेडी काढली गेली. मग त्या पेमेंटचं काय होईल? शासनाकडे मागावं लागेल ना तुम्हाला? शासनाकडे परत मागावं लागेल ना त्यासाठीचा निधी? मग ठीक आहे, मी उद्या परत तुमच्याशी बोलतो आणि हे पेमेंट लवकर झालं पाहिजे असं माझं इंटेन्शन आहे. आणि केस दाखल होऊन जे दोषी आहेत, जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. नाहीतर म्हणजे नाहीतर याची चेष्टा करत राहतील लोक. येस, म्हणजे आमचा माणूस असला तरी कारवाई करा, कोणी असला तरी कारवाई करा. हं?